नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाणं घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे माझीचं नवरी. गाण्याचं नाव आहे माझीच नवरी. या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे. गाणं खूपच छान आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोण कोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Mahesh umbarsada, Darshana Zirva, ललित हिंदे आणि आराधना कुऱ्हाडे. सिंगर आहे रोशन रावते आणि संजना रावते. डायरेक्टर आहे धीरज राजोले. असोसिएट डायरेक्टर आहे प्रथमेश गुहे. डी ओ पी आहे हेमंत मौले. प्रोजेक्ट हेड आहे हरिराम शिंदे मारी. कोरिओग्राफर आहे प्रतीक बैरागी. प्रोडक्शन हेड आहे ललित हिंदे. लाईन प्रोडक्शन आहे ललित हिंदे. क्रिएटिव्ह हेड आणि स्क्रीन प्ले आहे प्रथमेश गुहे आणि साहिल पाटील. कास्टिंग डायरेक्टर आहे ओम डारेकर. लाईट्स आहे रितेश डुकले आणि राज गव्हाणे. ड्रोन आहे योगेश काठे फोटोवाला. म्युझिक कंपोजर आहे भावेश बगुल. लिरिक्स आहे ललित आणि भावेश. एडिट आहे महेश मौले आणि प्रथमेश गुहे. कस्टम पंकज देशमुख. आर्ट आहे तेजस्विनी टाटले, पंकज देशमुख आणि सुहास बिलोरे. मेकअप आहे grass academy. Special thanks Milind Bhusare, Vishal Chaudhari, Bhavesh Bagul, Rahul Donde, sunlight production, Tiloli ग्रामपंचायत, मयूर कुणावत, रोशन मोगल आणि राज गव्हाणे. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं ललित हिंदी ऑफिशियल या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.